अटाळी गावातील आगरी कोळी शिल्पाचे आमदार विश्वनाथ भोईर यांच्याकडून लोकार्पण, तर सिमेंट कॉन्क्रीटच्या रस्त्याचेही भूमिपूजन. कल्याण पश्चिम मतदारसंघातील अटाळी गावात उभारण्यात आलेल्या आगरी कोळी समाजाच्या शिल्पाचे लोकार्पण करण्यासह आमदार विश्वनाथ भोईर यांच्याकडून येथील मुख्य रस्त्याच्या सिमेंट कॉन्क्रीटच्या कामाचे भूमिपूजनही करण्यात आले. अटाळी गावामध्ये राहणाऱ्या ग्रामस्थांनी समाजाचे प्रतीक म्हणून जे शिल्प उभारण्याची मागणी केली होती, त्याला आमदार विश्वनाथ भोईर यांनी सकारात्मक प्रतिसाद देत लगेचच त्यासाठी 25 लाखाचा निधी मंजूर केला. तर सध्याच्या बदलत्या काळात आणि विकासाच्या ओघात आपली शहरे बदलत असून आगरी कोळी समाजाचा ठसा असणारी गावखेडीही नामशेष होत चाललेली आहेत. अशा परिस्थितीत अटाळी गावामध्ये उभारण्यात आलेले हे शिल्प आपल्या संस्कृतीची आणि परंपरेची साक्ष येणाऱ्या पिढीला देतील, असा विश्वास यावेळी आमदार विश्वनाथ भोईर यांनी व्यक्त केला आहे.
आज इथे अटाळी गावामध्ये कोळी शिल्प, कोळी बांधवांची संस्कृती आहे, त्या पद्धतीचं त्याला अनुसरून इथे शिल्प आपण आज बनवलेलं आहे. ह्या डेव्हलप होणाऱ्या सर्व परिसरामध्ये कुठेतरी गावाची ओळख राहावी, हे अटाळी गाव आहे, वडवली गाव आहे, असं हे गावं माहिती पडावी आणि ह्या शिल्पाच्या माध्यमातून त्याचा कायमस्वरूपी त्या गावाचं नाव राहावं, ह्या उद्देशाने हे कोळी शिल्प आपण तयार केलेले आहे. जवळजवळ 25 लाख रुपये निधी देऊन हे अटाळी येथील कोळी शिल्प आपण तयार केलेले आहे. त्यानंतर MMRDच्या माध्यमातून अटाळी गावामधील मारुती मंदिर ते श्री नारायण पाटील यांच्या घरापर्यंत कॉन्क्रीट रस्ता आणि दोन्ही बाजूनी बंदिस्त गटार अशा पद्धतीचा 3 करोड रुपयाचा निधी आपण तिथे आणलेला आहे आणि त्याचं सुद्धा भूमिपूजन आपण आता करत आहोत. ह्या दोन्ही कामं गावाच्या दृष्टीने अति महत्वाची होती, लोकांशी निगडीत होती, लोकांची मागणी होती, त्यामुळे त्या मागणीच्या हिशोबाने आपण तिथे ही दोन्ही कामं केलेले, योग्य प्रकारे निधी देऊन योग्य ते काम करण्याचा जो माझा प्रयत्न आहे त्या अनुसरून हे काम झालेलं आहे.
Bureau report, Maharashtra crime spot news, Kalyan.